नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्याच्या संदर्भातला आम्ही सुद्धा प्लॅनिंग कमिटीला कळवू. टप्पा अनुदानाच्या संदर्भात सुद्धा एक जी आर काढायचा आहे. मी सांगितलेलं की अठरा तारीखला आमची कॅबिनेट आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की आता मी येण्यापूर्वी मुख्यमंत्री महोदयांनी वित्त सचिवांना फोन केला आणि सांगितलं की टप्प्याच्या संदर्भात जो जी आर काढायचा आहे तो सुद्धा दे-, द्यायची, त्यांनी सांगितलेलं आहे की त्याचा कॅबिनेट निर्णय घ्या आणि तो सुद्धा देण्याची व्यवस्था करा. मी ज्यावेळेला ह्या खात्याचा मंत्री झालो त्यावेळेला मला सांगत होते की दोनशे कोटी रुपये द्या, आम्ही टप्पा पुढचा घालतो. त्यांना म्हणाले पाचशे कोटी द्या. मी टोटल अकराशे कोटीचं पॅकेज दिलं. का दिलं? एकही मनुष्य वंचित राहायला नको आणि आमची हीच भूमिका आहे. त्याच्यामुळे तुम्ही मनामध्ये कुठलीही शंका असेल तर ती काढून टाका. जेवढी पेन्शन जुन्या पेन्शन योजनेमध्ये मिळत होती तेवढी.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.